येत्या एप्रिल महिन्यात देशात लोकसभा निवडणुका होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे राज्यातही लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. सर्वच पक्षांनी लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारीला सुरुवात केली असून महायुती आणि महाविकास आघाडीकडून जागा वाटप फॉर्म्युला ठरवण्यासाठी बैठका पार पडत आहेत. खरं तर भाजपने 48 पैकी 45 मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी होतील असं टार्गेट ठेवलं आहे आणि त्या अनुषंगानेच आपण राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघात सध्या नेमकी काय राजकीय परिस्थिती आहे याचा आढावा आमच्या महासंग्राम लोकसभेचा या सिरीजमधून घेणार आहोत. आजचा आपला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे खानदेशातला आदिवासी जिल्हा असणारा Nandurbar Loksabha मतदारसंघ. 1952 पासून हा मतदारसंघ अस्तित्वात असून अनुसूचित जमातीच्या उमेदवारासाठी हा मतदारसंघ राखीव ठेवला गेला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात भाजपच्या हिना VijayKumar Gavit यांनी Congress च्या KC Padvi यांचा पराभव केला होता. Heena Gavit यांना 2019ला एकूण 6,39,136 मतं मिळाली होती, तर Congress चे उमेदवार असणाऱ्या पाडवी यांना 5,43,507 मतं मिळाली होती. खासदार झालेल्या गावित यांना त्यावेळी 50.73% इतकं मतदान झालं होतं. तर वंचितकडून निवडणूक लढवणाऱ्या अंतुर्लीकर यांनी या निवडणुकीत तब्बल 25,000 मतं घेतली होती. 2014 मध्ये सुद्धा Heena Gavit या लोकसभेवर निवडून गेल्या होत्या आणि वयाच्या 26व्या वर्षी खासदार झालेल्या Heena Gavit या 16व्या लोकसभेतील सर्वात तरुण खासदार होत्या. 2014ला जवळपास 1 लाख मतांनी Heena Gavit यांनी Nandurbar Loksabha मतदारसंघातून 1980 पासून 9 वेळा खासदार झालेल्या Congress च्या माणिकराव गावित यांचा पराभव केला होता. खरं तर माणिकराव गावित हे गांधी परिवाराच्या जवळचे राहिले आहेत. 2004 आणि 2009 साली स्वतः सोनिया गांधी या माणिकराव गावित यांच्या प्रचारासाठी आल्या होत्या, परंतु 2014 साली मोदी लाटेत मात्र माणिकराव गावित यांचा पराभव झाला. आपण बघितलं तर Nandurbar Loksabha मतदारसंघात नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार आणि नवापूर हे 4 विधानसभा मतदारसंघ आणि शेजारच्या धुळे जिल्ह्यातील साक्री आणि शिरपूर हे 2 विधानसभा मतदारसंघ अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या सगळ्या मतदारसंघात आदिवासी जनता मोठ्या प्रमाणावर आहे. तर Heena Gavit यांचे वडील VijayKumar Gavit हे राज्याचे आदिवासी विकास मंत्री सुद्धा राहिले आहेत. तर महाविकास आघाडीकडून नंदुरबारची ही जागा Congress ला सुटणार अशी चर्चा आहे. गेली 10 वर्ष सोडली तर या मतदारसंघावर Congress चे मोठ्या प्रमाणात प्राबल्य राहिलेले आहे. त्यामुळे लोकसभा लढवण्यासाठी Congress मध्ये देखील मोठी स्पर्धा आहे. Congress कडून सध्या 5 ते 6 जण इच्छुक आहेत. त्यापैकी एक सनदी अधिकारी असून त्याचं नाव Congress कडून अद्याप जाहीर करण्यात आलेलं नाहीये. तर आमदार KC Padvi, आमदार शिरीष नाईक, माजी मंत्री Padmakar Valvi, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा Seema Valvi हे सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्यास सध्या इच्छुक आहेत. तर भाजपकडून Heena Gavit यांना पुन्हा तिकीट मिळेल अशी शक्यता आहे. तसेच महायुतीमध्ये असणारा शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाची सुद्धा Heena Gavit यांना मदत होणार आहे. खरं तर Heena Gavit यांचे वडील VijayKumar Gavit हे राष्ट्रवादीमध्ये असताना मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे Ajit Pawar सुद्धा Heena Gavit यांच्या प्रचारासाठी जाऊ शकतात. त्यामुळे एकंदरीतच या मतदारसंघात Heena Gavit यांचं पारडं जड असल्याचे मानलं जात आहे. त्यामुळे Congress कडून सुद्धा Heena Gavit यांना टक्कर देण्यासाठी तुल्यबळ असा उमेदवार दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी 2024च्या लोकसभा निवडणुकीत नंदुरबार लोकसभेचा हा महासंग्राम नक्की कोणता उमेदवार जिंकणार हे निकाल आल्यावरच समजेल. परंतु तुम्हाला या मतदारसंघाबद्दल नक्की काय वाटतं, संभाव्य उमेदवार नक्की कोण असू शकतात आणि तुमच्या मते नक्की कोणाचं पारडं जड असू शकतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि महासंग्राम लोकसभेचा ही आमची संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.